केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी लागू केलेलं धोरण तात्काळ रद्द करावे या आशयाचे निवेदन अक्कलकोट युवक काँग्रेस आणि दक्षिण सोलापूर युवक काँग्रेस यांच्या वतीने निवासी उपजिल्हाधिकारी दादासाहेब कांबळे यांना देण्यात आले. सरकारने कांदा निर्यात बंदी लागू केलेली आहे. सरकारच्या या निर्णयाने शेतकरी अडचणीत सापडला आहे. सरकारने हा निर्णय लादून बळीराजास आत्महत्येस प्रवृत्त करण्याचे महापाप करत कांदा निर्यात बंदी उठवून चाळीस टक्के लावलेला निर्यात कर कमी करावा आणि जाहीर केल्याप्रमाणे कांदा अनुदान मिळावे अशी मागणी दक्षिण आणि अक्कलकोट तालुक्यातील युवक काँग्रेसमार्फत करण्यात आली.
शर्म भी इनसे शर्मसार हो गई, शर्म भी इनसे शर्मसार हो गई, झूठ बोलने की आदत इनकी बेशुमार हो गई. अशा या केंद्र सरकारनं कांदा निर्यात बंदी लागू करून एक प्रकारे शेतकऱ्यांचं आत्महत्या करून चालू करण्याला प्रोत्साहन दिल्यासारखं कार्य कार्य केलेलं आहे. कारण या शेतकऱ्यांना कांदा उत्पादन करताना तेवढ्या कांद्याचाही उत्पादन खर्च निघेनासा झालेला आहे. या शेतकऱ्यांसाठी या शेतकऱ्यांचा प्रत्येक कामाला म्हणजे आजच्या शेतकऱ्यांना स्वतःची परिस्थिती, स्वतःचं घर सांभाळणं कष्ट कठीण असताना हा जो प्रकार चालू आहे की निर्यात बंदी करणं, वरती येताना स कुठंतरी शेतकरी बाबा शेतकऱ्याला चार पैसे भेटतात असं शेतकऱ्याला एक समाधान भेट.
याप्रसंगी अक्कलकोट युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट पैगंबर सय्यद, रोजगार सेलचे जिल्हाध्यक्ष अप्पू शेख, दक्षिण सोलापूर काँग्रेसचे अध्यक्ष मौलाली शेख, काँग्रेसचे उपाध्यक्ष आमिर शेख, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते रवी म्हेत्रे, गुंजेगाव ग्रामपंचायत सदस्य पुंडलिक जाधव, काँग्रेस सहसचिव जिलानी मुजावर, साजिद मकानदार, अजय चराटे आदी उपस्थित होते.